नेहमीच्या जेवणामध्ये तेच वरण तेच आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण चिंच गुळाची आमटी किंवा चिंच गुळाचं नवीन पद्धतीनं वरण बनवणार. आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आहोत. तर चला तर मग आपण रेसिपी पाहूया. त्याआधी नमस्कार, Shilpa's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण चिंच गुळाची आमटी किंवा चिंच गुळाचं वरण पाहणार आहोत आणि हे आपण खूप वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. नेहमीच्या आमटी किंवा वरणापेक्षा हे खूप वेगळं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खात्री आहे की ते खूप आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तुरीची डाळ ॲड केलेली आहे. जर तुम्हाला तुरीची डाळ नाही, तुरीच्या डाळीचं नाही वरण बनवायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळ किंवा अर्ध्या प्रमाणात तुरीची डाळ आणि अर्ध्या प्रमाणात मुगाची डाळ पण घेऊ शकता. आणि आता याच्या आपल्याला 3 ते 4 सिट्टी करून घ्यायच्या आहेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे की 2 चम्मच लाल मिरची पावडर, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, 1 चम्मच किसलेला गूळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आणि लाल मिरची आपल्याला चांगल्या प्रकारे ठेचून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला लसणाची चटणी बनवायची आहे. ही चटणी मी खलबत्त्यामध्ये वाटून घेते. तुम्ही मिक्सरमधून फिरून घेतलं तरी चालेल. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे चव वाढते. आपली डाळ शिजलेली आहे. आता याला मी पळीनं मॅश करून घेत आहे. तुम्ही फिरकीनं पण करू शकता. आणि यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला आमटी किंवा वरण कितपत पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा. आपलं वरण तयार आहे. आता याला आपण गॅसवर ठेवूया आणि याला आता आपल्याला एक उकळी आणायची आहे. आता यामध्ये आपण डाळ शिजताना मीठ आणि हळद ॲड केली नव्हती, तुम्ही शिजताना पण ॲड करू शकता. मी आत्ता ॲड करत आहे. मी अर्धा चम्मच हळद आणि 1.5 चम्मच मीठ ॲड करत आहे. आणि त्याचसोबत आता यामध्ये जी सुरुवातीला आपण चिंच भिजत ठेवली होती ते चिंचेचं पाणी आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला.
चिंच तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. यामध्ये मी आता हे चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. आता याला एक चांगली उकळी आणायची आहे. गॅस चालूच आहे आणि यामध्ये मी किसलेला गूळ पण ॲड केलेला आहे. आता आपल्याला याच्या तडक्याची तयारी करायची आहे. या आमटीला किंवा वरणाला आपण वरून तडका देणार आहोत. गॅसवर मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये छोटा चम्मच जिरे आणि मोहरी ॲड करूया. जिरे मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर यामध्ये मी हिंग ॲड केलेला आहे. हिंग मी चिमूटभर घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवला होता तो ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो आहे आणि याला आपण चांगलं 2 ते 3 सेकंद परतून घेऊया आणि त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं ॲड करत आहे आणि त्याचसोबत 3 ते 4 हिरवी मिरची मधून अशी कट केलेली आहे, ही पण ॲड करायची आहे आणि 2 ते 3 सेकंद याला परतवल्याच्या नंतर हा तडका आता आपल्याला आपल्या आमटीमध्ये किंवा वरणामध्ये ॲड करायचा आहे. या पद्धतीनं तुम्ही आमटी किंवा वरण बनवून पहा. एक नवीन अशी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. नेहमी तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो. या पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. आणि याला एक चांगली अशी उकळी आणायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला गोडा मसाला ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर काही हरकत नाही, नाही ॲड केला तरी चालेल. यामध्ये चवीमध्ये काही फरक पडत नाही. थोडंसं तुम्ही गोडा मसाला जर नसेल तर एक छोटा चमच गरम मसाला पण ॲड करू शकता किंवा नाही केला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता याला मी मिक्स करून घेते. मी गोडा मसाला ॲड केलेला आहे. याला मिक्स केल्याच्या नंतर आणि मी साईडला मस्त असा गरम गरम भात पण केलेला आहे आणि ही आमटी मी दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली आहे मुलं शाळेतून आल्याच्या नंतर.
तोपर्यंत तुम्ही
आता यावर मी कोथिंबीर ॲड करते आणि मस्त आता हे सर्व करूया.
Shilpa's kitchen पाहत राहा, मस्त राहा, खात राहा आणि Shilpa's kitchen पाहत राहा. पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की ह्या व्हिडिओ शेअर करा.